आपल्याला आज हातच्याची वजाबाकी शिकायची. हातच्याची वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन विथ borrowing, बरोबर? तर ती वस्तूच्या साहाय्याने कशा पद्धतीने वजाबाकी करायची ते आपण बघणार आहोत. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचंय. गणित दिसते का तुम्हाला?
4.
43 minus 25, 43 minus 25. आता मला सांगा, वजाबाकी किंवा बेरीज करताना कुठून सुरुवात करतात?
Unit.
Units कडून. मग आपण युनिट्सच्या घरात जाऊ. किती युनिट्स आहे ते? 3 युनिट्स आहे. मग 3 युनिट्स मधून आपण 5 युनिट्स काय करू? काढून घेऊ. पण मला सांगा, 3 युनिट्स मधून 5 युनिट्स वजा होतील का?
No.
का बरं वजा होणार नाही?
3 छोटा आहे, 5 मोठा आहे.
3 छोटा आहे, 5 मोठा आहे. लहान संख्येतून मोठी संख्या वजा होत नाही, मोठ्या संख्येतूनच लहान संख्या वजा होत असते किंवा ती निघत असते, बरोबर? मग आता त्यासाठी माळा केलेल्या आहे, तर या टेन्सच्या माळांच्या साहाय्याने आणि हे जे युनिट्स आहे तर याच्या साहाय्याने ही हातच्याची वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन विथ borrowing कशा पद्धतीने करायची ते आपण पाहणार आहोत. हा, किती युनिट्स आहे रे इथे? 3 युनिट्स. मग बघा, लक्ष द्या, 1 2 3, 3 युनिट्स ठेवले आपण इथे.
4.
टेन्स किती आहे?
4.
1 tens, 2 tens, 3 tens, 4 tens. 4 tens ठेवले आपण इथे.
4.
3 युनिट्स होते, 3 युनिट्स ठेवले आहे आपण इथे. 4 टेन्स आहे, 4 टेन्स पण ठेवलेले आपण, बरोबर? बघा आता मग 3 युनिट्स मधून 5 युनिट्स मायनस होणार नाही. मग आता काय करायचं आपण? शेजारचं घर कोणतं आहे?
10.
टेन्सचं घर आहे. मग टेन्सच्या घरात जायचं आणि टेन्सच्या घरातला एक जो टेन्स आहे तर तो मोकळा करायचा, सुट्टा करायचा. काय करायचा? सुट्टा करायचा, मोकळा करायचा, कारण की त्याचा गठ्ठा आहे, 10चा एक गठ्ठा आहे, बरोबर? मग हा टेन्स आहे तर तो मोकळा करायचा. मग आपण त्याला आता मोकळं करू, बरोबर? ह्या टेन्सच्या ऐवजी आपण आता काय करू? 1 टेन्सच्या ऐवजी 10 युनिट्स घेऊ, म्हणजे त्याला सुट्टे करू आपण. हा बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
9.
हे 10 आहे. सुट्टा केला ना आपण, हा टेन्स आपण सुट्टा केला. आता त्याचे युनिट्स सुट्टे भाग झाले, युनिट्स झाले, ते 10 युनिट्स झाले. मग आता त्याला आपण काय करू? युनिट्सच्या घरात ठेवू. सुट्टे केले ना आपण ते, मग ते युनिट्सच्या घरात सुट्टे भाग म्हणजे युनिट्स, आणि गठ्ठा राहिला तर ते टेन्स असतात.
4.
मग आता हे युनिट्स आधीचे 3 युनिट्स होते आणि नंतर आधीचे 3 युनिट्स होते आणि नंतर आपण हा जो 1 टेन्स होता तर तो सुट्टा केला. मग किती झाले रे?
13.
13. मग हे 13 लिहायचे इथे. आता 3 राहिले का हे? नाही, 13 झाले हे. आणि हे 4 टेन्स होते, हे 4 टेन्स राहिले का? किती राहिले रे?
मग हा पण इथं खोडायचा आणि इथे 3 लिहायचा. 3 टेन्स दिसत आहेत ना तुम्हाला? 1 टेन्स आपण मोकळा करून घेतला, सुट्टा करून घेतला. मग हे 3 टेन्स नाही आहे इथे आणि इथे 13 युनिट्स झाले. मग आता 13 युनिट्स म्हणून किती युनिट्स काढून घ्यायचे आपल्याला?
5.
1 2 3 4 5 काढून टाकले आपण. किती शिल्लक राहिले बघा आपण आता. 1 2 3 4 5 6 7 8.
2, 3, 4,
किती शिल्लक राहिले?
8.
मग इथे लिहायचा 8. आणि आता किती टेन्स आहे हे?
3.
3 टेन्स मधून किती टेन्स काढून घ्यायचे?
2.
मग हा 1 काढून घेतला, हा 2 टेन्स काढून घेतला, 2 टेन्स काढून घेतले. किती टेन्स राहिले रे?
1.
मग इथे लिहायचा 1 टेन्स. 43 मधून जर 25 काढून घेतले तर 18 शिल्लक राहतात. कळलं का? म्हणजे ज्या वेळेस हातच्याची वजाबाकी किंवा सबट्रॅक्शन विथ borrowing असतं तर त्यावेळेला ज्यावेळेस युनिट्स हा छोटा असतो, छोट्या युनिट्समधून मोठा युनिट्स वजा होत नाही, वजाबाकी होत नाही, तर त्यावेळेला शेजारच्या टेन्सच्या घरात जायचं आणि तिथला जो एक टेन्स असतो तर तो टेन्स सुट्टा करायचा, तो मोकळा करायचा, म्हणजे तो टेन्स होत, युनिट्स होतात. टेन्स मोकळा केला म्हणजे युनिट्स म्हणजे सुटे भाग होतात. मग ते युनिट्सच्या घरात येतात, युनिट्समध्ये येतात ते, आणि मग त्याच्यातून आपण ती संख्या वजा करू शकतो. अशा पद्धतीने आपण हातच्याची वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन विथ borrowing करू शकतो. समजली का सर्वांना? घरी असे वस्तू घ्या आणि वस्तूंच्या सहाय्याने घरी सुद्धा प्रॅक्टिस करायची अशी. हा.